त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गट व गणाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांची बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीत देवगाव गणासाठी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच सुनीताताई समाधान पेहरे यांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपली उमेदवारी दर्शवली आहे. सुनीताताईंचे पती समाधान पेहरे हे गेल्या पंधरा वर्षांपासून समाजकारण आणि राजकारण क्षेत्रात सक्रिय असून त्यांच्या माध्यमातून पहिने तसेच देवगाव गणातील अनेक गावांमध्ये विविध विकास कामे राबवण्यात आलेली आहेत. त्यांचा जनसंपर्क तळागाळापर्यंत असून गोरगरीब आणि आदिवासी समाजाच्या आरोग्य, शासकीय कामकाज आणि स्थानिक अडचणी सोडवण्यात ते सदैव पुढाकार घेतात. या जनसंपर्क आणि विकासाच्या बळावरच सुनीताताई पेहरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे अजित पवार गट उमेदवारीसाठी अधिकृत मागणी केलेली आहे. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की पक्षाने मला तिकीट दिल्यास बेजे गावाप्रमाणे देवगाव गाव गणाचा सर्वांगीण विकास घडवून आणेन.
माझं नाव समाधान सोनू पेहरे, ग्रामपंचायत पहिने सरपंच, लोकनियुक्त सरपंच माझी मंडळी राहिलेली आहे आणि पाच वर्षामध्ये माझ्या ग्रामपंचायतीचा विकास जो आहे तो आम्ही मनापासून केलेला आहे. आमदार साहेब असो, नाना असो, मुळानी साहेब असो आणि जे जे कामं आम्ही घडून आणले, जवळपास माझ्या ग्रामपंचायतीला कमसे कम पाच ते सात कोटीचे कामं मी घडून आणले, तेवढे बी कामं व्यवस्थित करून आणि गावोगाव फिरून जवळपास आमच्या गणाचं प्रत्येक गावामध्ये जाणं येणं, जनसंपर्क, कोणाचा आजारपणाला साथ देणं, सिव्हिलला जाणं, सिव्हिलमधून येऊन सिव्हिलमध्ये कोणाचं पेशंटचं काम असलं तर तेच बघणं, थोडक्यात लोकांची संबंध चांगले ठेवणं, प्रत्येकाची संपर्क करून दादा आमदार जे प्रमाणे काम करतात त्यांच्या हाताला हात धरून, संपत नाना त्यांनी जसं सांगतात त्यांच्या हाताला हात धरून आम्ही काम करत असतो. आता जवळपास आम्हाला कमसे कम पंधरा वर्ष होत आले. मी पहिले आम्ही काँग्रेसमध्ये काम केलं, म्हणजे आमदार साहेब संपत नाना ते होते काँग्रेसमध्ये, त्यांच्या हाताला हात धरून आम्ही काम करत आलो. त्याच्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्याच्यानंतर आम्ही पूर्णपणे दा ह्या दादा जसे आमदार झाले राष्ट्रवादीकडनं, ते तशापासून आम्ही बी राष्ट्रवादीमध्ये आम्ही तळागाळापासून आम्ही काम करीत राहिलो आहे आणि काम करीत राहणार आहे. आम्हाला एकच सांगायचं आहे का मला जे लोकांचा जनसंपर्क आहे, लोकांचं म्हणणं असं आहे का मला पण उमेदवारी द्यावा ही अपेक्षा करून आम्ही मी नाव सुचवलं आहे उमेदवारीसाठी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.